मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कोकणामध्ये प्रामुख्याने बनवली जाणारी ही खोबऱ्याची चटणी. खरं सांगते, कोकणामध्ये ही चटणी बनवून ठेवली जाते आणि तांदळाच्या भाकरीसोबत ही खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात ही चटणी बनवून तयार होते. तर इथे मी सुकं खोबरं एक वाटी घेतलं होतं आणि ते खिसून घेतलं. तर हे बघा, आता हे जे खोबरं आहे ते आपल्याला मंद आचेवरती तव्यावरती छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अजिबात याचा कलर डार्क करायचा नाही, पण तरीसुद्धा हे छान अगदी कुरकुरीत असं भाजलं गेलं पाहिजे. अशा हिशोबाने आपल्याला हे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. अजिबात याचा कलर आपण डार्क करणार नाही. तर अगदी मंद आचेवरती व्यवस्थित असं हे खोबरं बघा मी भाजून घेतलेलं आहे. अगदी छान कुरकुरीत असं झालेलं आहे, पण बघा अजिबात कलर ह्याचा डार्क असा झालेला नाही. आता हे खोबरं जे भाजलेलं आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे हे खोबरं आहे ते आपल्याला गार करून घ्यायचं आहे. ही चटणी तीन ते चार साहित्यांमध्ये बनून तयार होते. तर इथे हे खोबरं बघू शकताय तुम्ही, कुरकुरीत झालेलं आहे, पण कलर अजिबात बदललेला नाही. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला लसूण घालायचा आहे. तर ह्या चटणीमध्ये लसणाचा स्वाद खूप छान उतरतो. लसूण आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे, त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही लसूण तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तर इथे मी वीस ते बावीस पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, अगदी बारीक आहेत, मोठे असतील तर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या तरीही चालेल, पण जितका लसूण असेल तितकी चटणी छान लागते. तर आता यामध्ये आपण लाल तिखट वापरणार आहोत, पण आमच्या इकडे लाल तिखट आहे ते मिसळून ठेवलेलं असतं, म्हणजे मसाले वगैरे घालून वर्षभराचं साठवणीचं करून ठेवलेलं असतं. तर इथे मी मिसळलेली चटणी वापरलेली नाही, तर आपण फक्त मिरच्या कांडून आणतो बघा, तो बुक्का असतो ना मिरचीचा, तर त्यातील मी दीड चमचा इतकी होईल इथे लाल तिखट वापरलेलं आहे. चवीपुरतं यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता फक्त आपण लसूण, लाल तिखट आणि खोबरं घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. आता ह्याला मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणार आहोत. तर इथे बघा कलर खूप अप्रतिम असा आलेला आहे चटणीला आणि सुगंध इतका छान दरवळतोय. शिवाय ही चटणी आहे अगदी झटकीपट बनून तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. जास्त प्रमाणामध्ये ही चटणी बनवून ठेवलात तरी ती महिनाभर अगदी व्यवस्थित राहते. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी नेऊ शकता. पण खरं सांगते, इतकी चटणी टिकण्यासाठी ही शिल्लक राहत नाही, हेही तितकंच खरं आहे. चटणी आपली इथं तयार आहे. आपण ह्याला हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. खूप छान पद्धतीने ही चटणी राहते आणि चवीला म्हणाल तर खूप भन्नाट अशी हिची चव आहे. कोकणामध्ये ही चटणी आवर्जून करून ठेवली जाते आणि तांदळाच्या भाकरीसोबत जरी भाजी नसली तरीही काही हरकत नाही.
तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही चटणी खायला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा, पटकन तयार होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करा. कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपला हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तुम्ही बनवलेली ही चटणी कशी झाली होती हे सुद्धा मला कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.